सैराट हा चित्रपट आजही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करताना दिसत आहे. चित्रपटातील कथानक आणि गाणी यांमुळे या चित्रपटाला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळत असल्याचं पाहायला मिळत होतं. याबरोबरच या चित्रपटातील कलाकारांचे देखील मोठी चर्चा झाली होती. आर्ची या पात्रातून घराघरात पोचलेली अभिनेत्री म्हणजेच रिंकू राजगुरू होय. तर आता रिंकूने एका मुलाखतीमध्ये तिची दिवसाची सुरुवात कशी होते याबद्दल भाष्य केलं आहे. अभिनेत्री रिंकू राजगुरुने नुकताच वायफळ यूट्यूब पॉडकास्टला मुलाखत दिली होती. या मुलाखतीदरम्यान रिंकूने ती दिवसाची सुरुवात कशी करते, दिवसभर ती काय करते याबद्दल वक्तव्य केलं आहे. रिंकूने सांगितलं की, मी रोज रात्री 10:30 ते 11 या दरम्यान झोपत असल्याने मला सकाळी लवकर जाग येते. 5:30, 6 किंवा 7 या दरम्यान मला जाग येते. त्यानंतर मी गरम पाणी आणि लिंबूचे सेवन करते. मला माझ्या घराची साफसफाई करायला आवडतं, त्यामुळे दररोज सकाळी उठल्यानंतर घर झाडून घेते. घर स्वच्छ असलं की छान वाटतं. मग चहा पिते, त्यानंतर वर्कआउट करते. पुस्तकं वाचणे, चित्रपट बघणे किंवा बाहेर मीटिंगला जाणे याबरोबरच स्वयंपाक बनवून जेवण करते. यातच माझा संपूर्ण दिवस जातो, असं रिंकूने या मुलाखतीदरम्यान म्हटलं आहे. वायफळ पॉडकास्टमध्ये बोलताना रिंकूने सांगितलं की तिला चहा खूप आवडतो. ती कधीही चहाचं सेवन करू शकते. सकाळी उठल्यानंतर मला माझ्या हातची चहा हवीच असते, तरच माझ्या दिवसाची सुरुवात चांगली होते. आईमुळे मला चहा प्यायची सवय लागली, असंही ती म्हटली आहे. चहा, मी आणि आई हे समीकरण ठरलेलं आहे. तर आता ही सवय अंगवळणी पडली आहे. मी कितीही ठरवलं तरीही चहा प्यायची सवय जात नाही. या उलट मी जर चहा प्यायले नाही तर मला चुकल्यासारखं होतं. रिंकूने ती चहा बनवताना काय काय वापरते हे देखील सांगितलं आहे. ती म्हणते की वेलची, तुळस, आलं घातलेली चहा आवडते. याबरोबरच साखर घालून केलेली चहापेक्षा गुळाची चहा खूप आवडते, असंही तिने सांगितलं आहे. तर रिंकू राजगुरू हिच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर नुकताच ती झिम्मा 2 या चित्रपटातून महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. तर रिंकू राजगुरू हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.